महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस तालुके असे आहेत की त्या तालुक्यामध्ये धनगरानं धनगराला जर मतदान केलं, धनगरानं धनगराला मतदान केलं तर अठ्ठेचाळीस आमदार या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात येऊ शकतात. येत राहिली असते. पण राजकारणाच्या पलीकडे महाराष्ट्रामधला डोंगराच्या कुशीला राहणारा, मेंढपाळीचा व्यवसाय करणारा, हमालीचं काम करणारा, माथाडीचं काम करणारा, हर एक माणसाला मदत करणारा माणूस, मदत करणारा कुटुंब म्हणून कुणाकडे पाहिलं गेलं तर ते शेंडगे कुटुंबियांकडे पाहिलं गेलं. समाज एकही विधानसभेत आमदार गेला नाही, जालना जिल्ह्यात गेला नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये गेला नाही, नांदेडमध्ये गेला नाही. सहा, सात, आठ, नऊ, दहा जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये गेला नाही की नाही, विधान परिषदेमध्ये सुद्धा गेला नाही. मी मराठवाड्यामध्ये फिरतोय म्हणून तुम्हाला सांगतो. मग विदर्भामध्ये काय परिस्थिती असेल, खानदेशामध्ये काय परिस्थिती असेल, याचं तुम्ही आम्ही कधीतरी विचार मंथन करण्याची गरज आहे. विकास संस्थेच्या वतीनं आज समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगे यांची जयंती साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं या विचारपीठावरती आपल्या राज्याचे मंत्री महोदय नामदार गणेशजी नाईक साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर आता विचारपीठावरती अख्खी शेंडगे फॅमिली उपस्थित आहे, त्यामुळे नावं घेत नाही. अण्णा बाबासाहेब देशमुख आहेत, आमच्या सांगोल्याचे लोकप्रिय आमदार, सर्वजण. मी अगदी एक दहा मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन, जास्त बोलणार नाही. नामदार साहेब स्वर्गीय शिवाजीराव त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये राजकारण खूप कमी केलं, पण समाजकारण मात्र खूप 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 केलं. कारण कुठल्याही माणसाला सामाजिक अडीअडचणीमध्ये पहिल्यांदा धावून जाणारा माणूस कोण होता तर ते स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे होते. आणि बऱ्याच वक्त्यांनी माझ्या अगोदर इथं सांगितलं की एन टीचं आरक्षण जे मिळालं किंवा एन टीचं बायफर्गेशन म्हणजे ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालेलं होतं, मंडल आयोग इम्प्लिमेंट झालेला होता. त्या सत्तावीस टक्क्यापैकी एकमेकांनी एकमेकावरती ओव्हरलॅप होऊ नये म्हणून देशभरामध्ये महाराष्ट्र हा एकमेव हे राज्य होतं की त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये बायफर्गेशन केलं होतं आणि त्यामध्ये दहा बारा टक्के विजय एन टी आणि त्या दहा बारा टक्केमध्ये अ ब क ड त्यामधला क प्रवर्ग आहे तो धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण देण्यामागं ज्यांचं कोणाचा प्रयत्न होता त्यामध्ये स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे होते, कारण त्यांच्या बरोबरीनं अण्णासाहेब डांगे होते, त्यांच्या बरोबरीनं मल्हारराव माहुलकर होते, त्यांच्या बरोबरीनं भाई गणपतरावजी देशमुख होते, त्यांच्या बरोबरीनं काकासाहेब थोरात होते, त्यांच्या बरोबरीनं शेंडगे बापू होते. आणि शेंडगे बापूंनी त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवारांकडे आग्रह धरला आणि एन टी सी मध्ये साडेतीन टक्के आरक्षण मिळालं. धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये संख्येने दोन नंबरला आहे असं आम्ही ऐकतोय. त्यावेळी नाईक साहेब खरोखरच या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला नाही, अगदी जबाबदारीने सांगतो, एका संख्येने का होईना धनगर समाज हा महाराष्ट्रामधला एक नंबरचा समाज आहे हे मी दावेदारीने सांगतो. खरं तर आज बापूंची जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं बापूंवरती अनेक लोकांनी कमी जास्त प्रमाणात सांगितलंय. मलाही दोन चार किस्से सांगायला आवडेल, पण मी वेळ अजिबात वाढवणार नाही. पण महाराष्ट्रामधल्या इथं समोर उपस्थित असलेल्या बांधवांना जे काही त्यांच्या मनामध्ये असेल त्या पद्धतीने अगदी चार पाच मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन. खरं तर या महाराष्ट्रामध्ये गोदी कामगारांना कामगार कायद्यामध्ये आणून एखाद्या कलेक्टरला पगार ज्या पद्धतीने असावा त्या पद्धतीने आमच्या गोदी कामगारांना पगार मिळवून देण्याच्या कामामध्ये या महाराष्ट्रामध्ये जी कामगार चळवळ उभी राहिली त्या चळवळीमध्ये भाई मनोहर कोतवाल यांच्या मार्गदर्शनानं, म्हणजे डोकं भाई मनोहर कोतवालांचं आणि ताकद स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंची, हे गणित या मुंबईमध्ये कामगारांच्या बाबतीमध्ये घातलं गेलं. बघा साधारणपणे बघा जयसिंग दादा कालावधी मागं पुढे होईल, चायनाचं भारतावरती आक्रमण झालेलं होतं आणि महाराष्ट्रामधल्या कामगार संघटना, बाबासाहेब कामगार संघटना ह्या कम्युनिस्ट आणि डाव्यांच्या होत्या आणि खूप मोठा दावा होता त्यामध्ये. आणि चायनाचं आक्रमण भारतावरती झालेलं होतं आणि मनमाडमध्ये पंचावन्न लाख पोत्यांचा डेपो आणि तिथली ती कोंडी फोडण्याचं काम कुणी केलं तर ते स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या युनियननं. आणि त्याच वेळी तत्कालीन राजकारणानं पहिल्यांदा दखल कोणाची घेतली तर ती स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांची. बापूंचा इतिहास सांगायचा म्हणलं तर केरेवाडी, कवठेमहांकाळ तालुका, कवठेमहांकाळ तालुक्याच्या आजूबाजूचे नाईक साहेब, या महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस तालुके असे आहेत की त्या तालुक्यामध्ये धनगरानं धनगराला जर मतदान केलं, धनगरानं धनगराला मतदान केलं तर अठ्ठेचाळीस आमदार या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात येऊ शकतात.
पुन्हा त्यानंतर एक चाळीस पन्नास मतदारसंघ असे आहेत की त्याची संख्या पंचवीस हजारापासून ते पन्नास हजार साठ हजारापर्यंत आहे. या सगळ्या लोकांचा आवाज बनण्याचं काम तत्कालीन परिस्थितीमध्ये कोणी केलं तर ते स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंनी केलं. अण्णा, तरुण भारत स्टेडियमवरती राजीव गांधींना आणण्याचं काम कोणी केलं? शिवाजीराव शिवाजी स्टेडियम. काय शिवाजी असं नाही तर तरुण भारत असं द्या, अख्ख्या महाराष्ट्रातला धनगर समाज तिथं एकत्र आणण्याचं काम कोणी केलं तर शिवाजीराव बापू शेंडगेंनी केलं. एवढा मोठा एवढा मोठा तो मेळावा बघितला, राजीव गांधी म्हणाले, अरे ये भाई कौन है? शिवाजीराव बापू शेंडगे, जो महाराष्ट्र में इतनी ताकत, इतनी भीड़ जुटा सकता है. तिथंच काम झाला अण्णा आपला, बरोबर आहे का? तुम्ही आणलं कोणाला? अटलजींना पंढरपूरला. गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं महाराष्ट्रामधला विजय एनटी ओबीसी तिसरं शेड्यूल, तिसरी सूची बनवायचं ठरलं. दुर्दैवानं त्यानंतर पुन्हा अटलजींचं सरकार आलं नाही, तिसरी सूची गेली, एस टी गेलं, मग त्या त्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज आपल्या समोर खूप मोठी समस्या आहे. साहेब, तुम्ही आज मंत्रिमंडळात आहात. आजची परिस्थिती अशी आहे, आमचं N T N T N T, आम्ही एन टीच्या बाहेर पडायला तयार नाही, आम्ही ओबीसी म्हणून एकत्र यायला तयार नाही, आम्ही राजकारण करायला तयार नाही. आम्ही या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही आहोत किती की किमान आम्हाला तुम्ही मोजा तरी, एवढं सुद्धा इथल्या राज्यकर्त्या लोकांना तुम्ही आम्ही सांगायला तयार नाही आहोत. कारण अगदी बापूंची चळवळ असेल, बीके कोकरेंची चळवळ असेल, अलीकडच्या चळवळी असतील, तुमचा आमचा व्हॉइसच पोहोचू शकला नाही. समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगेंना एक मतदारसंघ बांधायचा असता आणि नुसतं राजकारणच करायचं असतं तर बापूंची पोरं सुद्धा आजपर्यंत आजही कुठं ना कुठं निवडून येत राहिली असती. पण राजकारणाच्या पलीकडे महाराष्ट्रामधला डोंगराच्या कुशीला राहणारा, मेंढपाळीचा व्यवसाय करणारा, हमालीचं काम करणारा, माथाडीचं काम करणारा, हर एक माणसाला मदत करणारा माणूस, मदत करणारा कुटुंब म्हणून कुणाकडे पाहिलं गेलं तर ते शेंडगे कुटुंबियांकडे पाहिलं गेलं. सामाजिक काम, राजकारण नाही. पण त्याच स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंचं राजकारण जर महाराष्ट्रात पर्क्युलेट झालं असतं तर आज चाळीस पन्नास आमदार झाले असते. नाईक साहेब, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना आमच्या भागामध्ये ते निवडणुका समोर आल्या की धूर्त माणसं, हुशार माणसं, राजकीय माणसं, राजकारणी माणसं आमच्या वाड्या वस्त्यांनी ज्यावेळी हे प्रचार करायला जायची ना, त्यावेळी ते काय बोलायचे? देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला होता. आमच्या वाड्या वस्त्याने ज्यावेळी प्रचाराला यशवंतराव चव्हाण जायचे त्यावेळी बोलायचे, एक तर राजकारण पवार पाटील देशमुखांच्या वाड्यावरनं होईल, नाहीतर राजकारण धनगरांच्या वाड्या वस्त्यावरनं होईल. एवढी मोठी संख्या या महाराष्ट्रामध्ये तुमची आमची आहे. पण निवडणुकीचं गणित काय तुम्हाला कधी गवसलं नाही. निवडणुकीतला आमच्या सांगोल्याचा अपवाद सोडला तर निवडणुका निवडणुकीमध्ये विजयाचं गणित आमच्या समाजाला कधी सापडलं नाही. नाईक साहेब, हे जर गणित सापडलं असतं तर निश्चित महाराष्ट्राचा चेहरा मोहरा हा वेगळा आज तुम्हाला बघायला भेटला असता. मी आज ओबीसीच्या चळवळीमध्ये काम करतोय, मी आज मराठवाड्याच्या भूमीमध्ये फिरतो. काही आमदार खासदार मंडळी म्हणतात की आमची जात आडवी आली म्हणून आम्हाला पालकमंत्रीपद मिळालं नाही, आमची जात आडवी आली म्हणून आम्हाला मंत्रीपद मिळालं नाही. या सगळ्या लोकांना नाईक साहेब तुम्ही मंत्रिमंडळामध्ये सदस्य आहात, मी जबाबदारीनं, कारण माझ्या समाजाचा मेळावा आहे, धनगर समाज विकास संस्थेचा मेळावा आहे. मी ओबीसीवर निश्चित महाराष्ट्राच्या विचारपीठावरती राजमंचावरती मी निश्चित बोलत असतो, पण माझ्या समाजाची शोकांतिका मला तुमच्या समोर मांडायची आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखादा दुसरा आमदार निवडून येतो, विधान परिषदेमध्ये जातो, पण मी काही जिल्ह्यांची नावं तुमच्या समोर सांगतो साहेब. बीड जिल्हा, नांदेड, धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा. मी जे हे काही पाच सहा नावं सांगितली ना जिल्ह्यांची, अण्णा तुम्हाला आम्हाला विचार करायची गरज आहे. त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमची संख्या, तुमचे तालुक्याचे तालुके तुमचे, एका एका विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये लाखाच्या आसपास फक्त एका जातीचं मतदान आहे. अगदी जबाबदारीनं सांगतोय, पण मी ज्या जिल्ह्यांची नावं घेतली ना, बीड जिल्ह्यामध्ये एकही आमदार झाला नाही. काय बोलतोय ध्यान देऊन ऐका. बीड जिल्ह्यामध्ये एकही विधानसभेत आमदार गेला नाही, जालना जिल्ह्यात गेला नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये गेला नाही, नांदेडमध्ये गेला नाही. सहा सात आठ नऊ दहा जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये गेला नाही की नाही, विधान परिषदेमध्ये सुद्धा गेला नाही. मी मराठवाड्यामध्ये फिरतोय म्हणून तुम्हाला सांगतो. मग विदर्भामध्ये काय परिस्थिती असेल, खानदेशामध्ये काय परिस्थिती असेल, याचा तुम्ही आम्ही कधीतरी विचार मंथन करण्याची गरज आहे. ही एका समाजाची ही शोकांतिका. आम्ही दोन नंबरला लोकसंख्या आमची, दोन नंबरला लोकसंख्या आमची, दोन नंबरला लोकसंख्या. देशाच्या संसदेमध्ये एकही खासदार तुमचा आमचा निवडून जाऊ शकला नाही. प्रत्येक जण उठतोय म्हणते आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे. कसं मिळणार तुम्हाला एसटीचं आरक्षण? अरे ही तुमची समस्या आहे, ही तुमची अडचण आहे, ही त्या कायद्याच्या सभागृहामध्ये मांडणार कोण? एक तरी माणूस देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकही माणूस जर देशाच्या संसदेमध्ये निवडून जाणार नसेल, तुमचे प्रश्न मांडणार कोण?
या सगळ्या गोष्टींचा विचार कोण कोण चळवळ उभी करणार, कोण महाराष्ट्रभर फिरणार, कोण वेळ देणार आणि कसं तुमचं प्रतिनिधित्व वाढणार? मी माझ्या समाजाच्या विचारमंचावरती स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंच्या, कारण त्या कालावधीमध्ये बापूंनी फक्त पायापुरतं राजकारण नाही माधवजी केलं. महाराष्ट्रामधल्या त्यावेळी रस्ते नव्हते, मोबाईल नव्हता, चांगल्या गाड्या घोड्या नव्हत्या. एक उदाहरण सांगतो अण्णा, या कात्रजच्या घाटाच्या वरती एक कैलास भेळ नावाचा एक प्रचंड मोठं मॉलला लाजवेल असं एक मोठा मॉल आहे, हॉटेल आहे. त्या माणसाकडे एकदा मी गेलो होतो. त्या माणसाकडे गेल्यानंतर त्या माणसानं मला एक किस्सा सांगितला की स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे नावाचा तुमच्या समाजामधला एक माणूस, एक मंत्री, एक नेता ज्यावेळी कात्रजचा घाट ओलांडून त्यांची गाडीवरती यायची त्यावेळी तिथं चहा प्यायला थांबायची आणि चहा प्यायला थांबल्यानंतर त्या माणसाचं हॉटेल वजा, छोटंसं झोपडं वजा, काही पत्रे असतील किंवा ते झापाचं वगैरे असेल, पत्र्याचं होतं, तिथं थांबायचे, कारण घाट पॅक व्हायचा. पहिले वाहनं त्या घाटातून वरती चढत असताना इंजिन गरम व्हायचे. बापू तिथं थांबायचे, चहा प्यायचे. त्या माणसाला बापू म्हणले की बापूंनी त्यांना मदत केली, त्या माणसाला बापूंनी मदत केली त्या माणसाला. तिथून त्या माणसाचा उत्कर्ष चालू झाला. तर आज त्या माणसाचा दिवसाचा लाखोमध्ये व्यवहार आहे. ही शिवाजीराव बापू शेंडगे. एक गुलाबराव ढालेवाडीकर नावाचा एक तमाशा आमच्या भागामध्ये होता. अरे बापूंनी फक्त धनगराच्या पोराला नाही मदत केली, बापूंनी गावगड्यातल्या अठरा पगड जातीच्या दीनदलिताच्या गोरगरिबाच्या.